सर मला तुमची माझे लॉकडाऊन मध्ये तीन ईएमआय थांबले होते साहेब आता पूर्ण टोटल होते माझे फोर्टी एट फोर्टी फाय सॉरी फोर्टी सिक्स ईएमआय पे केल्या तर दोन ईएमआय तुम्हाला लॉकडाऊन जो डबल ईएमआय भर म्हणून फायनान्स इयर डबल कसे भरावं म्हणजे तुम्हाला अकाउंट एन पी गेलाय म्हणजे तुम्हाला आता मिनिमम एक लाख सत्तावीस हजार रुपये भराव लागतील असं बोलतोय अच्छा आणि विषय असा आहे मी त्याला आता बोलतोय की माझ्या तिन्ही ईएमआय मी पे करतो वन टाइम आता आणि तुझं काय ते डिव लागेल ते सांगा मी तेवढं पण भरतो पण तो बोलतो नाही तुला एक लाख तीस हजार रुपये भरावे लागते अच्छा आणि मला मागच्या महिन्यामध्ये असं बोलले होते का तुम्ही एक लाख वीस हजार रुपये भरा आणि तुमचं लोन क्लोज करा अच्छा आणि त्याला मी आता असं बोललो तुम्ही मागच्या महिन्यात मला एक लाख वीस हजार वीस हजार रुपये सांगितले त्याच्यानंतर मी परत एक ईएमआय भरली नाही तुम्हाला तेवढेच भरावं लागतील एक लाख सत्तावीस हजार रुपये अच्छा कोणती गाडी घेतली सर परमिट आहे सूप डिझायर आहे का हां टॅक्सी परमिट अच्छा अच्छा गाडीचे हप्ते किती राहिले गाडीचे हफ्ते म्हणजे तीन हफ्ते राहत सर तीन हफ्ते लॉकडाऊन ची पेल्डिंग वरती तीन हफ्ते त्याला डबल नाही पहिलं म्हणला होतं ना ते तुम्हाला वन देऊन त्याला म्हणलं मी सर तू ऐकत ना त्याला म्हणलं मी तीन पण हफ्ते भरतो आणि तुझं वर्ष जेवढं डिओ लागलाय ना त्याच्यामध्ये पण मला काही कंजेक्शन करून दे मी ते पण भरतो त्याला मी तीन हप्ते माझा सोळा सोळा हजार रुपयाचा ईएमआय सर अच्छा मी सोळा तरी अठ्ठेचाळीस हजार रुपये आणि मी तीस बत्तीस हजार रुपये म्हणजे सपोज चाळीस हजार रुपये वरून त्याचा डीओ पण भरायला रेडी आहे अच्छा हां तरी पण तो काही ऐकूनच घेत नाही कॅश पण नाही ऐकून घेत आणि तो फायनान्शियल पण ऐकून घेत नाही कोण तुझं ऐकत नाही तिथं अक्च्युली ऑफिसवर माझे वडिला एक भाऊजी गेले आहेत त्यांनी पैसे घेऊन तिथं बसलेत पण ते म्हणतेच नाही हे तुम्हाला तरच आम्ही तुम्हाला ओ सी देऊ नाव काय त्यांचं त्यांचं नाव आहे वैभव जाधव वैभव जाधव वाशिम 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 हा अच्छा आणि तुमचं मी वाशिमधे राहिलोय सर अच्छा नाही नाव काय तुमचं राजू जाधव राजू जाधव शुभम तुमचं ट्रॅव्हल्स म्हणून म्हणलं ना तर ओळखून घेतली सर ते शुभम तू अँड ट्रॅव्हल्स हा ठीक आहे नंबर आहे का त्यांचा नंबर माझ्याकडे मी तुम्हाला देऊ का नंबर ठीक आहे मला नंबर मेसेज करा बोल थीके थीके थाँ। थीके थाँ। बोलतो मी त्यांना माझे पण जेवढी हेल्प करतो मी ठीक आहे चालेल वैभव जाधव विशाल भंडारे बोलतो टायगर ग्रुप महाराष्ट्र बोला ना हा म्हटलं सर आपल्याकडे आली आहे राजू जाधव सागर अँड ट्रॅव्हल्स हा सागर टू अँड ट्रॅव्हल्स हा हा काय विषय सर त्यांनी गाडी घेतली होती गाडीचा काय विषय नाही माझी केस नाही पण सागर टूर्स अँड ट्रॅव्हल्स अहो राजू जाधव त्यांनी तुमच्याकडनं गाडी घेतली होती तीन हफ्ते पेंडिंग आहेत लॉकडाऊन मधले राजू जाधव नाही ओळखत नाही मी पुण्यामध्ये गाडी चालवता येते राजू जाधव नाही शुभम टूर्स अँड ट्रॅव्हल्स आहे बा हा हा मग ते त्यांचं नावच आहे माझ्यासोबत त्यांचे आता घरचे आलते तुमच्याकडे पैसे घेऊन काय ते मे त्यांनी त्यांचा एक लाख चौऱ्याण्णव हजार रुपये फोर क्लोज निघल अच्छा त्यांना म्हटलं एक लाख तीस हजार भरा पंधरा दिवसात एनओसी घेऊन जा म्हटलं अच्छा हा एक लाख सत्तावीस हजाराच्या त्यांच्या इन्स्टॉलमेंट आहे तीन हजार रुपये था नेट नेट सी पूर्ण माफ करतो म्हटलं अच्छा हा एक तीस भरून द्या म्हटलं पंधरा दिवसात एनओसी घेऊन जा एक तीस ची पावती घेऊन जा म्हटलं तुम्ही आज अच्छा तुम्ही त्यांना दोन दिवस आधुवर किती सांगितलं अमाऊंट किती भरा म्हणून नाही केस माझ्याकडे आत्ताच आली दोन दिवसा आधीच माझ्याकडे आली अच्छा ठीक आहे किती भरायला टोटल एक तीस भरायला लावना भरल्याच्या नंतर मला सांगा की बा भरले म्हणून मी अकाउंट क्लोज करतो मग चालतंय मग त्याची गाडी वगैरे डायरेक्ट मिल करून आता हा मी करतो ना नाही तर मी आता ऑनलाईन टाकू आल ते गाडी उचलण्यासाठी कारण की मी या लिगल वाला अच्छा अच्छा दोन दिवस झालेली केस आली म्हणजे चार तारखेला आली सॉरी चार तारखेला केस आली हा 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 मेलबाजीला वेळ लागते, मेल लागते थोडासा फॉलोअप द्या लागते ना त्याच्यामुळे ते आज फॉलोअप कर अच्छा अच्छा चालतंय मी त्यांना बोलतो ते बघायला लावतो गाडी वगैरे पैसे काही प्रॉब्लेम नाही भरायला बा बोलले ते माझ्यासोबत ठीक आहे ठीक आहे